महाराष्ट्रातील पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला असून राज्य सरकार आता या नुकसानीची भरपाई करण्यासाठी सज्ज झाली आहे. राज्याचे महसूल मंत्री chandrashekharbawankule यांनी या पार्श्वभूमीवर थेट माहिती दिली आहे. बावनकुळे म्हणाले की संपूर्ण पंचनामे 4-5 ऑक्टोबरपर्यंत पूर्ण होईल. त्यानंतर राज्यभरातील नुकसानाचा संपूर्ण आढावा घेऊन शेतकऱ्यांना मदत केली जाईल. त्यांच्या मते यावर्षी 50 वर्षांत कधीही इतके नुकसान झालेले नाही. त्यामुळे सरकारचे उद्दिष्ट आहे की शेतकरी या संकटातून बाहेर येतील. माहितीप्रमाणे काही प्रकल्प पूर्ण झाले नाहीत तरी चालतील, पण शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणे अत्यंत आवश्यक आहे. बावनकुळे म्हणाले की शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी कुठलीही भूमिका घ्यावी लागली तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सरकार ती भूमिका घेतील. दिवाळीपूर्वी मदत शक्य असल्याचे बावनकुळे यांनी सांगितले. एनडीआरएफच्या निकषानुसार केंद्र सरकार सुद्धा मदतीस तयार आहे. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्र्यांसह आणि इतर महत्त्वाचे नेते बसून अंतिम निर्णय घेतील. शेतकऱ्यांकडून जास्तीत जास्त मदत मिळावी यासाठी सरकार योग्य निर्णय घेणार आहे. बावनकुळे यांनी कर्जमाफीबाबत देखील माहिती दिली. शेतकऱ्यांपैकी काहींच्या शेतात फार्महाऊस आहे किंवा जमीन लेआउटसाठी राखीव आहे. खऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी सर्वेक्षण करून समिती काम करत आहे. समिती पूर्ण रिपोर्ट तयार झाल्यानंतरच कर्जमाफीचा निर्णय होईल. तसेच जिल्हाधिकारी आणि महसुली अधिकारी फील्डवर जाऊन प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतातील नुकसान तपासत आहेत. बावनकुळे म्हणाले की जर आकडे चुकीचे आले तर शेतकऱ्यांचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतातील प्रत्यक्ष पाहणे अत्यंत आवश्यक आहे. सरकारची ही पावसाळी मदत आणि कर्जमाफी ही शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी आर्थिक आधार देईल. बावनकुळे यांनी स्पष्ट केले की शेतकऱ्यांना मजबूत केल्याशिवाय राज्याचा विकास शक्य नाही. त्यामुळे या सर्व उपाययोजनांवर भर दिला जात आहे.